बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा जो फॉर्म आहे इथं ऑनलाईन पद्धतीने इथं भरण्याचा आम्ही इथं आज कॅम्प लावलेला आहे.
सोनूली माझी मोनूली, लाडाची बहीण लाडली, भाऊ तू माझी जाण आहे, बहीण तुझी मी लाडली.
येणाऱ्या ऑगस्ट नंतर पहिला हप्ता 1500 रुपयाचा निश्चितपणे त्यांच्या खात्यांमध्ये पडेल आणि आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ नक्की मिळेल.
वाट पाहते मी दाराला, भाऊ माझा आला घराला. वाट पाहते तू दाराला, भाऊ तुझा आला घराला.
हा निशुल्क कॅम्प आहे. इथं सकाळी 10 वाजेपासून कॅम्प चालू करण्यात आला आहे. या कॅम्पमध्ये आतापर्यंत एक 60 ते 70 नोंदणी झालेल्या आहे. रोज हा कॅम्प दररोज 15 दिवस घेण्यात येईल.
प्रभाग क्रमांक 13मध्ये आज आपल्या भुसावळ नगरीचे नगरसेवक श्री राजूभाऊ आवटे, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष गौरवजी आवटे आणि आमचे सर्व संजूभाऊ आवटे, त्यानंतर वेद ओझा आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज इथं ह्या प्रभागात प्रभाग क्रमांक 13मधील नागरिकांसाठी लाडकी बहीण योजनेसाठी आणि मतदार नोंदणीसाठी आज अभियान राबवलं जात आहे आणि हा कॅम्प सकाळपासून इथं आपण बघत आहोत. नागरिकांचा सुद्धा प्रचंड प्रतिसाद इथं मिळत आहे. ह्या भागातील नागरिक उत्साहानं इथं मतदार नोंदणी करत आहेत आणि आमच्या ज्या भगिनी आहेत त्या लाडकी बहीण योजनेसाठी आपले सगळे कागदपत्र सादर करीत आहेत. अत्यंत आनंद होत आहे. या प्रभागामध्ये वारंवार असे चांगले कार्यक्रम होत असतात. मी या प्रभागातील आणि भुसावळ परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करेल की आता आपण मतदार नोंदणी अभियान सुरू आहे, यालाही आपल्याला एक तारखेपर्यंत आपल्याला मतदार नोंदणीचा चान्स आहे. त्यामुळे आपण लोकसभेमध्ये ज्या नागरिकांची नावं कट झालेली असतील, मतदारांची नावे कट झाली असतील, किंवा ज्यांची नावेच नसतील अशा सर्वांनी तिथं येऊन कागदपत्र देऊन आपण मतदार व्हावे आणि येणाऱ्या विधानसभा आणि नगरपालिका निवडणुकीसाठी ही आपल्यासाठी शेवटची संधी असल्याने आपण निश्चितपणे मतदार व्हावं आणि मतदानाचा पवित्र हक्क बजवावा. तसेच लाडकी बहीण योजनेसाठी जे पात्र महिला असतील, ते आमच्या भगिनी असतील, त्यांनीसुद्धा इथं कागदपत्र देऊन ह्या मोहिमेमध्ये सामील व्हायचं आहे. येणाऱ्या ऑगस्टनंतर पहिला हप्ता 1500 रुपयाचा निश्चितपणे त्यांच्या खात्यांमध्ये पडेल आणि आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ नक्की मिळेल.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 13च्या वतीने प्रभाग क्रमांक 13 व 12 व गांधीनगर, गडकरीनगर, 15 बंगला, शिवाजीनगर व खडका रोड परिसरासाठी आम्ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा जो फॉर्म आहे तिथं ऑनलाईन पद्धतीने इथं भरण्याचा आम्ही इथं आज कॅम्प लावलेला आहे. त्याचप्रमाणे जे नवीन मतदार आणि ज्या लोकांना नवीन मतदानामध्ये नाव टाकायचं आहे त्यांच्यासाठी इथे एक कॅम्प लावण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांना व सर्व माता भगिनींना खूप नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी इथं ह्या 4 ते 5 दिवस हा कॅम्प आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेने इथं हे कॅम्प चालू आहे. तरी सर्वांनी हा कॅम्प हा निःशुल्क आहे. इथं कोणती त्याच्यासाठी फी आकारली जात नाही आहे. म्हणून सर्व नागरिकांनी व माता भगिनींनी यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही नम्र विनंती करतो.
इथं माननीय मुख्यमंत्री यांच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत व आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या सूचनेनुसार इथं हा निःशुल्क कॅम्प लावण्यात आलेला आहे. आमच्या प्रभाग क्रमांक 13 व इतरही सर्व नागरिकांसाठी हा निःशुल्क कॅम्प आहे. इथं सकाळी 10 वाजेपासून कॅम्प चालू करण्यात आला आहे. या कॅम्पमध्ये आतापर्यंत एक 60 ते 70 नोंदणी झालेल्या आहे. रोज हा कॅम्प दररोज 15 दिवस घेण्यात येईल. इथं सर्व जमा केलेले फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीने भरून मिळतील. तसेच नव मतदार नोंदणी अभियान इथं एक प्रामुख्याने राबवण्यात त्यासोबत येत आहे. इथं नागरिकांचे जे हाल तहसील ऑफिसजवळ होत होते याचं गांभीर्य लक्षात घेता आमदार श्री संजयभाऊ सावकारे व शहराध्यक्ष युवराज भाऊ लोणारी यांच्या आदेशानुसार इथं हा प्रभाग क्रमांक 13मध्ये कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
चंद्रभागेच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळी न यो परकरी ग, रूपे माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा.
अभंगाला जोड टाळची पड्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळीन यो पण कळी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळीन यो पण कळी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.